नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण हरणाच्या रेस्क्यू ऑपरेशनची. येवला तालुक्यातील राजापूर येथे 50 फूट खोल विहिरीत पडलेल्या हरणाला वन विभागाच्या पथकानं व स्थानिक शेतकऱ्यांच्या मदतीनं जीवदान देण्यात आलं आहे. राजापूर येथील शेतकरी वाळूबा घुगे यांच्या विहिरीत हरिण पडल्याची माहिती वन विभागाला मिळाली होती. या प्रसंगी वन विभागाचे कर्मचारी व स्थानिक शेतकऱ्यांनी मिळून या हरणाला दोरीच्या साहाय्यानं व खाटेच्या साहाय्यानं बाहेर काढून त्याला जीवदान दिले व त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून दिले आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.